कापसासारखा मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारा, बघता क्षणी खाव वाटणारा आज आपण परफेक्ट असा दही वडा ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मंडळी, वेळ न लावता या रेसिपीला सुरुवात करूया. तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथं एका भांड्यामध्ये चार ते पाच तासापूर्वी एक वाटी मूग डाळ मी भिजू घातली होती. मूग डाळ भिजू घालताना चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर ही पाण्यामध्ये भिजवायची आहे आणि तुम्हाला जर जास्त वेळ असेल तर तुम्ही रात्रभर भिजवली तरीही चालेल. आता या मूग डाळीमध्ये सर्व पाणी मी इथं काढून टाकलेलं आहे. मिक्सरचे एका भांड्यामध्ये ही मूग डाळ आपण दोन भागामध्ये बारीक करून घेणार आहोत. सोबतच मूग डाळ बारीक करताना किंवा मिक्सरला बारीक करताना यामध्ये कुठेही पाण्याचा वापर करायचा नाहीये. अगदी बारीक ही मूग डाळ मिक्सरमध्ये आपण बारीक करून घ्यायची आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. तर इथं मी दोन भागामध्ये दोनदा मिक्सरमध्ये मूग डाळ अशी बारीक करून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये मी इथं काढून घेतलेलं आहे. आता आपण ही जी मूग डाळ बारीक केलेली आहे, बाउलमध्ये जी आपण काढून घेतलेली आहे, ही मूग डाळ किंवा ही पेस्ट आहे ना, ती आपण एक नऊ ते दहा मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायची आहे. ही मूग डाळ जेवढी फेटली जाईल तेवढी अगदी वडे आहेत ना तेवढे टम्म फुगतात, याला छान अशी जाळी येते. तर इथं बघू शकता, चमच्यानंतर मी इथं मिक्सर घेतलेला आहे. मिक्सरच्या मदतीने एकाच डायरेक्शनमध्ये फेटून छान असे ही मूग डाळाचं मिश्रण फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा आपण छान असे हे फेटून घेऊया. तर इथं बघू शकता, मीठ छान असे याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे वडे तळून घेऊया. यासाठी मी लोखंडाच्या कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. तर इथं पाहू शकता, तेल अगदी मध्यम आचेवरती तापून घ्यायचं आहे आणि गॅससुद्धा अगदी मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. हातांच्याच मदतीने, बोटांच्या मदतीने हे वडे मी इथं तेलामध्ये सोडत आहे. तर इथं बघू शकता, तेलामध्ये मावतील एवढेच वडे आपण ह्याच्यामध्ये टाकायचे आहे. वडे तळताना कुठेही घाई करायची नाहीये, अगदी मध्यम आचेवरतीच हे वडे आपण तळून घेणार आहोत. एक ते दीड मिनिटानंतर वड्याची दुसरी बाजू देखील या प्रकारे चमच्याच्या मदतीने आपण अशी पलटून घेऊया. वडे तळण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण हे आतूनसुद्धा छान असे तळले जावेत यासाठी तळताना घाई करायची नाहीये. थोडेसे गोल्डन ब्राऊन रंगाचे झाल्यानंतर हे वडे आपण मोठ्या झाऱ्याच्या मदतीने काढून घेऊया. तर इथं बघू शकता, छान असा रंग बदललेला आहे आणि हे अशा रंगावरती तळून घेतले ना तर काय होतं की आतमधून सुद्धा हे मुग मुगाचे वडे आतून छान असे तळले जातात. तर इथं बघू शकता, संपूर्ण वडे मी इथं तळून घेतलेले आहेत एका ताटामध्ये. आता आपण काय करूया की हे वडे पाण्यामध्ये आपण टाकणार आहोत. तर यासाठी मी इथं गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता पाणी म्हणजे हाताला आपल्या बोटांना सोसवेल इतकं कोमट मी करून घेतलेलं आहे, बघू शकता. या कोमट पाण्यामध्ये आपण इथं आता ही मूग डाळीचे जे वडे तयार करून घेतलेले आहेत ते वडे आपण या पाण्यामध्ये टाकूया आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हे एकदा आपण असे खालवर करून घेणार आहोत. तर या पद्धतीने एकदा मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपण झाकण ठेवूया एक दहा ते पंधरा मिनटं. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आपण आता वडे जे पाण्यामध्ये ठेवले होते आता ते हाताच्या मदतीने यामधील पाणी असं पिळून काढूया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक एक करून सर्व वड्यामधील पाणी मी इथं काढून घेतलेलं आहे. बघू शकता एका प्लेटीमध्ये सर्व वडे मी इथं काढून घेतलेले आहेत. आता आपण वड्याची सर्व करूया किंवा वड्यावरती वडे जसे बनवले जातात अगदी त्या प्रकारे बनवून घेऊया. पण त्याआधी तुम्ही पाहू शकता किती छान असे कापसासारखे मऊसूत असे आपले हे इथं वडे तयार झालेले आहेत. आता आपण पुन्हा एकदा एका प्लेटीमध्ये वडे मावतील एवढे वडे याच्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर मी इथं घेतलेलं आहे दही. दही मी थोडंसं पातळ घेतलेलं आहे आणि फेटून घेतलेलं आहे, बघू शकता. सर्व वड्यावरती इथं आपण अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने इथं दही टाकून घ्यायचं आहे. आता दही टाकून झालेलं आहे. यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे ती म्हणजे लाल मिरची पावडर. अगदी हाताच्या बोटाच्या मदतीने सर्व वड्यावरती या प्रकारे मी इथं मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आता यानंतर इथं बघू शकता मी इथं चाट मसाला देखील घेतलेला आहे, तो देखील या वड्यावरती आपण असं संपूर्ण टाकून घेऊया. आता यानंतर या मी इथं घेणार आहे ती म्हणजे चिंचेची चटणी. चिंचेची चटणीने एक दही वड्यामध्ये अप्रतिम चव येते, यासाठी मी इथं चिंचेची चटणीसुद्धा घेतलेली आहे. तुम्हाला इथं हिरवी चटणी जर आवडत असेल तर तुम्ही ती चटणीसुद्धा इथे वापरू शकता किंवा अगदी बारीक शेव मिळते बाजारामध्ये बघा, ती शेवसुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे याच्यामध्ये घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या घरामध्ये पाहुणे येणार असेल तर पाहुण्यांसाठी असा हा खूप छान मऊसूत जाळीदार असा तुम्ही हा मूग डाळीपासून दही वडा नक्कीच बनवू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.